श्वास सोडा तीन, डावा पाय श्वास भरत पाठीमागे चार, उजवा पाय श्वास सोडत पाठीमागे पाच. श्वास नॉर्मल चालू ठेवा. अष्टांग नमनासन सहा, श्वास भरा सात, श्वास सोडा आठ, डावा श्वास भरत पुढे नऊ, उजवा पाय श्वास सोडत दहा, श्वास भरत दंडकणाला कोपर सरळ अकरा, श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा.
ओम भास्कराय नमः.
ओम भास्कराय नमः.
बारावा श्वास घ्या सोडा एक, श्वास भरा दोन, श्वास सोडा तीन, उजवा पाय श्वास भरत पाठीमागे चार, डावा पाय श्वास सोडत पाठीमागे पाच, अष्टांग नमनासन सहा, श्वास भरा सर्पासन सात, श्वास सोडा पर्वतासन आठ, उजवा पाय श्वास भरत पुढे नऊ, डावा पाय शेजारी श्वास सोडत दहा, श्वास भरत दंडकानाला कोपर सरळ अकरा, श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
ओम श्री सवित्र सूर्य नारायणाय नमो नमः.
श्वास घ्या सोडा एक, श्वास भरा दोन, श्वास सोडा तीन, डावा पाय श्वास भरत पाठीमागे चार, उजवा पाय श्वास सोडत पाठीमागे पाच, नॉर्मल श्वास चालू ठेवा सहा, श्वास भरा सर्पासन सात, श्वास सोडा पर्वतासन आठ, डावा पाय श्वास भरत पुढे नऊ, उजवा पाय श्वास सोडत शेजारी दहा, श्वास भरत दंडकानाला कोपर सरळ अकरा, श्वास सोडत नमस्कार स्थिती बारा. चला चौदावा, दोन तीन, उजवा चार पाच सहा सात आठ, उजवा नऊ दहा अकरा, लास्ट दोन तीन, लेफ्ट तीन चार पाच सहा सात आठ, डावा नऊ दहा अकरा आणि बारा. छान. चला पाठीवर झोपायचं आहे. शवासन डोकं स्टेजकडे करायचं आहे. तोंड बंद, एकदम तोंड बंद ठेवायचं आहे. श्वासाची गती वाढली त्याकडे लक्ष द्या. एकदम रिलॅक्स. पाठीवर झोपा, मान डावीकडे झुकलेली, पायामध्ये अंतर, एकदम रिलॅक्स. पायामध्ये अंतर घ्या. संपूर्ण शरीराचा ताण सोडून द्यायचा आहे, जमिनीवर धरणी मातीवर टाकायचा आहे. एकदम रिलॅक्स.
असू दे की मी आणतो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वासाच्या गतीकडे लक्ष द्यायचंय, हृदयाकडे लक्ष द्यायचंय. हृदयाची धडधड, नॉर्मल श्वासोश्वास, श्वासाची गती अनुभवायची. एकदम रिलॅक्स. डोक्यात कुठलेही विचार ठेवायचे नाहीत. शांतपणे मान हलकीशी डावीकडे, पायामध्ये अंतर, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. बंद डोळ्यांनी संपूर्ण शरीर पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकदम रिलॅक्स. श्वासाची गती, वाढलेला ताण हळूहळू सावकाश रिलॅक्स करायचा आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. सूर्यनमस्कारमुळे शरीरावर ताण आलेला आहे, तो हळूहळू ताण घालवण्याचा प्रयत्न करायचा आहे. संपूर्ण शरीराच्या सगळ्या अवयवांवर ज्या ज्या ठिकाणी ताण आलेला आहे तो तो भाग आपल्याला चक्कर मारायची सगळ्यांकडे. बंद डोळ्यांनी संपूर्ण शरीर पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. पायांची बोटे, लक्ष द्या पायांच्या बोटांकडे. अजिबात हालचाल करायची नाही, अजिबात हात पाय मान हलवायची नाही, शांत पडून राहायचंय. टाच, तळवे, घोटा, मेचकी, गुडघा, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. मांडी, कंबर, नाभिस्थान, पोट, छाती अर्थात हृदय, फुफ्फुस, श्वसन यंत्रणा, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. पाठीचा मणका, जास्तीत जास्त ताण पाठीच्या मणक्यावर येतो. वर खाली पुढे मागे शरीर एकदम सूर्यनमस्कारमुळे लवचिक होतं. पाठीचा मणका एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. खांदे, हात, हाताची बोटे, मनगट, कोपरा, परत खांदे, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स.
मान, चेहरा, डोकं, माथा, कपाळ, डोळे, बंद डोळ्यांनी स्वतःचे डोळे पण पाहायचे. एकदम रिलॅक्स. नासिका, ओठ, हनवटी, गाल, कान, संपूर्ण चेहरा, संपूर्ण शरीर एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वासाची गती हळूहळू शिथिल होत आहे. संपूर्ण शरीर एकदम नॉर्मल स्थितीमध्ये आहे. दहा सेकंद तिथेच थांबा. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. श्वासाच्या गतीकडे लक्ष देत असताना शरीर सगळं जो काही ताणतणाव होता तो हळूहळू संपूर्ण ताणतणाव एकदम रिलॅक्स झालेला आहे. संपूर्ण शरीर पुढच्या आसनांसाठी तयार झालेलं आहे. एकदम रिलॅक्स. मोठा श्वास भरायचा आहे छातीमध्ये. भरा श्वास, छोड दो. तोंड बंद ठेवायचंय. परत एकदा रिपीट. भरा श्वास, छोड दो. सावधान. दोन्ही पाय घ्या जवळ, घ्या दोन्ही पाय जवळ. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. दोन्ही टाचेला टाच, गुडघ्याला गुडघा चिटकवा. हात मांडीच्या जवळ, तळहात जमिनीवर, पायाचे पंजे थोडे जमिनीवर खाली प्रेस करा. पायाचे पंजे खाली प्रेस करा जमिनीवर थोडे. छान, थांबा तिथंच. आता श्वास भरायचा आहे. चार स्टेपमध्ये पाय वर घेऊन जायचे आहेत. गुडघ्यातून पाय सरळ ठेवायचे आणि चार स्टेपमध्ये पाय खाली येतील. पायांवर ताण जाणवेल असू द्या, परंतु प्रयत्न करायचा आहे पाय सरळ वर जातील. एक फूट पाय वर घ्यायचे म्हणजे पंधरा, तीस, पंचेचाळीस आणि वर नव्वद, सरळ आकाशाकडे अर्धा हलासनामध्ये. सावधान, पंजे खाली प्रेस. चला एक फूट पाय वर उचला, भरा श्वास घ्या, थोडे पाय वर, दोन्ही पाय सरळ, दोन्ही पाय एक साथ. थांबा तिथं. छान, तिथंच थांबायचं आहे, हालचाल करायची नाही. एक, दोन, तीन, चार, पाच. अजून थोडे वर, निम्म्यामध्ये थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. अजून थोडे वर. थांबा तिथंच, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. एकदम सरळ वर आकाशाकडे, एकदम सरळ. अर्धा हलासन. थांबा तिथंच, थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश थोडे खाली घ्या, घ्या सावकाश थोडे खाली. थांबा तिथंच. एक, दोन, तीन, चार, पाच. अजून थोडे खाली, फक्त निम्मेमध्ये. एक, कंट्रोल करा तिथंच. फार तर हाताच्या मुठी बांधून आपल्या शीटच्या खाली ठेवा कंट्रोल करण्यासाठी पाय. दोन, तीन, चार, पाच. अजून थोडे खाली, एक फुटावर. पाय सरळ, पाय सरळ, एक फुटावर. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश पाय जमिनीवर, पाय थोडे लांब लांब, टाचा जमिनीवर आणि गुडघ्यात पाय आपटा दोन चार वेळेस. आलेला ताण रिलॅक्स करायचा आहे. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड दो. श्वास भरायला कंजूशी करायची नाही, भरपूर श्वास भरायचा आहे, तोंड बंद ठेवायचं आहे. परत एकदा रिपीट, भरा श्वास, छोड दो, एकदम रिलॅक्स. सावधान, दोन्ही हात डोक्याच्या वर घ्या, घ्या दोन्ही हात डोक्याच्या वर, दोन्ही हात सरळ, दोन्ही पाय सरळ, टाचा एकमेकाला चिटकलेल्या. श्वास भरायचा आहे, उठायचंय, दोन्ही हात पायाच्या पंजाला टच करायचे आणि परत आत्ता आहे त्या स्थितीमध्ये जागेवर यायचंय. मी पंधरा अंक म्हणेल, तुम्ही पंधरा पर्यंत येण्याचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश उठायचं नाही एकदम झोपेतून उठल्यासारखं, एकदम सरळ जोशमध्ये. सावधान, पायाचे पंजे खाली, टाचेला टाच, पाय पूर्ण जमिनीवर. चला स्टार्ट. एक, उठा उठा, पायाच्या पंजाला टच करा, लगेच वापस या. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. विश्राम, एकदम रिलॅक्स. पायामध्ये अंतर, मान हलकीशी डावीकडे, तोंड बंद, एकदम रिलॅक्स. डोळे बंद, एकदम रिलॅक्स. श्वासाची गती वाढलेली आहे, एकदम रिलॅक्स.
एक गहरा श्वास, छोड दो. सावधान. परत पाय जोडून घ्यायचे. कमरेच्या वरचा भाग आपण उचलला, आता कमरेच्या खालचा भाग त्याच पद्धतीनं, अर्थात दोन्ही पाय सरळ, दोन्ही पाय सरळ वर आकाशाकडे जातील. एक म्हणल्यानंतर लगेच खाली घ्यायचे, दोन म्हणल्यानंतर परत वर. मी दहा अंक म्हणेल, तुम्ही स्पीडमध्ये पाय सरळ खाली वर करायचे. सावधान. चला, एक, जाऊ द्या सरळ वर, रेचर, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. राम. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. लगेच पायामध्ये अंतर, डोळे बंद, तोंड बंद, मान हलकीशी डावीकडे, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. ताण आला असेल म्हणून आपण दोन सेकंदाची विश्रांती घेतो. एकदम रिलॅक्स. एक गहरा श्वास, छोड दो. सावधान, सावधान. दोन्ही पाय जोडून घ्या, दोन्ही पाय शीटजवळ फोल्ड करायचे, सेतुबंध आसन करायचंय. घ्या पाय फोल्ड करून उड्डाण पुलासारखी आपली शरीराची परिस्थिती करायची आहे. घ्या फोल्ड करा. डाव्या हाताने डावी टाच पकडा, उजव्या हाताने उजवी टाच पकडायचे. पाय पूर्ण तळवे जमिनीवर ठेवायचे. श्वास भरायचा आहे आणि आता फक्त कंबरवर उचलायची, जास्तीत जास्त वर आकाशाकडे घेऊन जायचे. इतकं कंबरवर उचलायचे की आपला जो घशाचा कंठ असतो तो आपल्या हनवटीला टच झाला पाहिजे. ठेवा लक्ष, डोळे बंद केले तरी हरकत नाही. चला भरा श्वास, जाऊ द्या कंबरवर, जाऊ द्या, उचला, उचला वर, उचला, थांबा तिथंच. बघा कंबर जास्तीत जास्त वर उचलली आहे का, तिथंच थांबायचंय. नॉर्मल श्वासोश्वास, थांबा तिथंच. एक, दोन, तिथंच थांबायचंय. तीन, चार, जास्तीत जास्त ताण द्या कमरेला वर. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश खाली या, थांबा तिथंच, तिथंच थांबायचंय. ज्यांना ज्यांना पाठीच्या मणक्याचे त्रास असतात किंवा पाठ अवघडते त्यांनी हे व्यवस्थित करायचंय, त्यांच्यासाठी महत्वाचं आहे, सगळ्यांनीच करायचंय. परत एकदा आता मी दहा अंक घेईल. एक म्हटलं की वर यायचंय, लगेच खाली, दोन म्हटलं की परत वर, स्पीडमध्ये करायचंय. स्टार्ट. एक, रेचर, दोन, तीन, वर खाली, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विश्राम. सावकाश पाय जाऊ द्या खाली. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. विश्राम.
एक गहरा श्वास छोड़ दो और एक गहरा श्वास छोड़ दो. एकदम रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. सावधान. पाय जोडून घ्या, परत घ्या पाय जोडून. सायकल चालवायचे सगळ्यांनी. पूर्ण मोठं पायंडेल मारायचंय, पूर्ण पायाचा मोठा जास्तीत जास्त गोल करायचा आहे. पायंडेलच मारायचे पण मोठा गोल करायचा पायाचा. सावधान. घ्या दोन्ही पाय वर, घ्या थोडे पाय वर. चला सायकलिंग. एक, दोन, मोठा गोल करायचा आहे. तीन, आजी पाय तसेच करायचे, गोल म्हणजे लगेच पाय गोल नका करू. तीन, चार, पाच, सहा, विरुद्ध दिशेने उलटे पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, दोन्ही पाय जोडा एकमेकांना. चला परत पायंडेल मारायचे. एक, दोन, दोन्ही पाय एकसाथ. तीन, चार, पाच, विरुद्ध दिशेने उलटे. एक, दोन, तीन, चार, पाच. विश्राम. सावकाश पाय जाऊ द्या जमिनीवर.